तर मित्रांनो, जे उमेदवार दहावी पास झालेले आहेत अशांसाठी एक नवीन भरती घेऊन आलोय मित्रांनो. तर मित्रांनो, ही भरती कुठे आणि कशी आहे? तर मित्रांनो, ही भरती आहे जालना जिल्ह्यातील जी पोलीस पाटील पदासाठी भरती आहे मित्रांनो. तर ही भरती ही 722 पदांसाठी आहे. तर या भरतीमध्ये कमीत कमी ही शैक्षणिक पात्रता दहावी आहे. त्यामुळे हे फॉर्म कधी भरायचा आहे, कशा प्रकारे भरायचा आहे आणि कोण भरू शकतात, त्याला जी काही परीक्षा होणार आहे त्याचा जो काही सिलेबस आहे, या सर्व गोष्टीचा आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, आज आपण जो पाहणार आहोत की या भरतीमध्ये आता जी भरती बघा, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय जालना यांच्यातून निघालेली आहे, जी की 22 सप्टेंबर 2025 रोजी निघालेली आहे मित्रांनो. तर आता यामध्ये काय की जालना जिल्ह्यातील किंवा जे काही तालुके आहेत किंवा गाव आहे त्या गावामध्ये पोलीस पाटील पदाची भरती निघालेली आहे मित्रांनो. तर या भरतीमध्ये तुम्हाला काय अर्ज जो आहे ते ऑनलाईन पद्धतीने करता येईल, जे की त्याची वेबसाईट आपण डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेलीच आहे, तसं इथे स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, आता ह्या अर्जाची भरण्याची सुरुवात आहे 15 तारखेला, 15 सप्टेंबर 2025 ला सुरू झालेली आहे. तर जी आपण अर्ज करण्याची शेवटची मुदत जी आहे 30 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. तसंच आता याच्यामध्ये त्यांनी सर्व काही वेळापत्रक इथे दिलेलं आहे मित्रांनो. पात्र किंवा अपात्र उमेदवाराची जी काही अर्जाची छाननी आहे ते 1 ऑक्टोबर ते 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यानंतर संबंधित जे काही प्रवेशपत्र आहेत, हॉल तिकीट आहेत ते 6 ऑक्टोबर ते तुम्हाला काय 12 ऑक्टोबर पर्यंत हे होणार आहेत. त्यानंतर जी लेखी परीक्षा, आता याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, या जी फॉर्म अर्ज आहे त्याची लेखी परीक्षेची सुद्धा त्यांनी तारीख दिलेली आहे, तर ती आहे 12 ऑक्टोबर 2025 रोजी तुमची काय असणार आहे भरती म्हणजे परीक्षा असणार आहे. त्यानंतर त्याच दिवशी तुम्हाला या जी लेखी परीक्षा होणार आहे त्याची आन्सर की म्हणतो आपण, जे काय प्रश्न उत्तरपत्रिका म्हणतो, तो उत्तरपत्रिका सुद्धा 12/10/2025 रोजी तुम्हाला काय होणार आहे, प्रदर्शित होणार आहे. त्यानंतर जी काही हरकत वगैरे आहे ते तुम्हाला 13 ऑक्टोबर 2025 रोजी जे काही 10 ते 6 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचंय, हरकती नोंदवायच्या आहेत. आणि नंतर तुमची 14/10 म्हणजे 2025 रोजी सकाळी 10 वाजता तुमचं काय होणार आहे, अंत जो की उत्तरपत्रिका फायनल आन्सर की येऊन आणि तुमचा निकाल काय होणार आहे, जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, आता लक्षात घ्या, मी आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आज तारीख आहे 18 9/2025. पुढल्या 24/10/2025 म्हणजे एका महिन्याच्या आत तुम्हाला जॉबची संधी आहे मित्रांनो. तुम्हाला एका महिन्यामध्ये तुमचा पूर्ण प्रोसेस होऊन जाणार आहे आणि तुम्ही या ह्याच्यामध्ये होणार आहात. तर मित्रांनो, आता या परीक्षेसाठी तुम्हाला शुल्क किती असणार आहे, तर जो काही खुला प्रवर्ग आहे त्या खुल्या प्रवर्गासाठी 800 रुपये तुम्हाला परीक्षा फीस असणार आहे आणि जे काही आरक्षित किंवा EWS आर्थिक दृष्ट्या जे दुर्बल आहे त्यांना 600 रुपये असणार आहे मित्रांनो. तर आता याच्यामध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की आता याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय काय असणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं की अर्जदाराची किमान म्हणजे कमीत कमी तुम्हाला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ते तुमची वयाचा जो विचार आहे तुम्हाला 30/9/2025 रोजी म्हणजे जे आपण फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे त्या दिवशी तुमचं कमीत कमी वय 25 वर्ष असावे आणि जास्तीत जास्त 45 वर्ष असावे, म्हणजे 25 वर्षापेक्षा कमी नसावे आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये पोलीस पाटील पदाकरिता वयोमर्यादा शिथिल म्हणजे लक्षण नाही म्हणून त्यांनी हे केलं आहे, म्हणजे यांना जी काय आहे ते तुम्हाला सवलत नसणार आहे. त्याच्यानंतर मुख्य म्हणजे अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक किंवा कायमचा रहिवासी असणं गरजेचं आहे की त्याला आपल्याला डोमासिल जो आहे रहिवासी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे तुम्हाला तिथे आवश्यक लागणार आहे. त्यानंतर तुमचं Aadhaar card attach mobile number असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं जो काय अर्जदार आहे शारीरिकदृष्ट्या हा व्यवस्थित असला पाहिजे आणि त्याच्यावर अर्जदाराचे कोणतंही चारित्र्य निष्कलन असणं म्हणजे तुमचं कोणतं कॅरेक्टर जे आहे हे क्लिअर असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल की अशा प्रकारे. आता याच्यामध्ये ज्या ज्या प्रवर्गातून तुम्हाला हे केलेलं आहे, समजा आता EWS आहे किंवा जे की NTD, NT ब क जे काही प्रवर्ग आहेत किंवा शैक्षणिक दृष्ट्या जे काही मागास वर्ग आहेत त्या वर्गांसाठी तुम्हाला काय लागणार आहे उत्पन्न किंवा तुमचं जे काही नॉन क्रिमिनल तुम्हाला काय गरजेचं आहे मित्रांनो इथं. त्याच्यानंतर तुम्हाला आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे मित्रांनो. आता परीक्षेचं स्वरूप बघा तुम्हाला मित्रांनो, लेखी परीक्षा ही 80 मार्काची असणार आहे आणि तोंडी परीक्षा म्हणजे मुलाखत तुमची काय असणार आहे 20 मार्काची असणार आणि या दोन्हीच्या आधारे तुमचं सिलेक्शन होणार आहे जे की 100 गुणापैकी असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जो काही या 80 गुणाची जी काही लेखी परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी तुम्हाला प्रत्येक एक गुणासाठी एक प्रश्न म्हणजे 80 गुणांसाठी 80 प्रश्न तुम्हाला तिथे असणार आहेत, जे की तुमचे प्रश्न जे आहेत ते वस्तुनिष्ठ किंवा म्हणजे जनरल GK याच्या आधारे असणार आहे. आणि हे तुमचा जो बेस आहे हा फक्त दहावीवर असणार आहे. सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी या सर्व काही गोष्टी याच्यामध्ये काय करणार आहेत, लक्षात घेतल्या जाणार आहेत. तर मित्रांनो आता तोंडी परीक्षेसाठी किती गुण पाहिजेत? तर मित्रांनो तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये 80 गुणापैकी तुम्हाला कमीत कमी 36 गुण घ्यायचे, म्हणजे की 45% तुम्हाला काय करणं गरजेचे आहे, मार्क घेणं गरजेचे आहेत, जे की तोंडी परीक्षेसाठी पात्र ठरतील मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो आता निवड पद्धती त्यांची जी काय आहे गुणवत्ता यादी अंतिम करणार, त्यानुसार त्यांनी आता जे तुमचे डॉक्युमेंट आहेत ते सर्व काही व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तुमचं वैद्यकीय तपासणी होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही हे आहे सक्षम असणं गरजेचं आहे, प्रबळ असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये ह्या वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहे. जालना विभागामध्ये जे काही असेल तिथे तुम्हाला हे होणार आहेत. तर मित्रांनो आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दलही तुम्हाला, तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला ऑनलाईन जो अर्ज आहे, ऑनलाईन अर्ज तुम्हाला जे आहे की 5 स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं, अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला जी काही पहिल्यांदा साइन अप करून लॉग इन, तुमचा जो काही साइन अप बटन क्लिक करून तुम्हाला काय करायला तुमची रजिस्ट्रेशन ID create केली पाहिजे. त्यानंतर ID create केल्याच्या नंतर लॉग इन करून तुमचे जी काही योग्यरीत्या जी काही तुमची माहिती आहे ती माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. त्यामध्ये माहिती तुमची भरण्यासाठी तुम्हाला जे काय असेल ते हे करायचं आहे. त्यानंतर अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे आवश्यक जी काही कागदपत्रे आहेत ते तुम्हाला तिथे अपलोड करायचे आहेत, फोटो अपलोड करायचा आहे, सही सिग्नेचर अपलोड करायचे आहे. हे सगळं काही गोष्टी अपलोड करत असताना मित्रांनो एक खबरदारी घ्या की कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची चुका होणार नाही, त्याची तुम्ही काय करा दक्षता घ्या मित्रांनो. त्यानंतर आता जी चौथी स्टेप आहे, चौथी स्टेप काय तुम्हाला की निवडलेल्या वर्गवारीनुसार आता जर तुम्ही ओपन असेल, जी काही तुमची फीस असेल, खुला असेल, जी काही तुम्हाला पेमेंट आहे ते QR कोडद्वारे तुम्हाला स्कॅन करून पेमेंट करू शकता. त्यानंतर मित्रांनो पाचवी स्टेप महत्वाची आहे की एखाद्या अधिकाऱ्याकडून पेमेंट रिएक्शन झाल्यानंतर अर्जाची पुष्टी करा आणि अर्जाची प्रिंट काढून, म्हणजे पूर्ण व्यवस्थित आहे हे बघून तुम्ही काय करू शकता, अर्जाची प्रिंट काढून घेऊ शकता. तर मित्रांनो ह्या अर्ज करण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. काही जरी अडचण आली असेल तर तुमचे डिटेल्स पाठवा, त्याबद्दल आपण त्याला हे करू. आणि अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नवीन जी जाहिरात येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर भेटूया अशाच नवीन पुढील एखाद्या जाहिरात घेऊन. धन्यवाद.